सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव निलेश साहेबराव शिंदे, राहणार राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ओके, आता आपण ज्या क्षेत्रामध्ये बसलोय सर, कोणती व्हरायटी आहे सर?
ही सर 86032 जातीची व्हरायटी.
ओके, आता मला सांगा ना, हे क्षेत्र किती आहे सगळं?
हे सर साधारणतः 2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर क्षेत्र आहे.
हां.
ओके, परंतु तुमचा जर ऊस आम्ही पाहिला, सगळा एकर जर पाहिला सर, तर एक समान त्याची वाढ झालेली. म्हणजे तुम्ही कुठेही पाहता, इकडं पाहिला दोन कांडीमधलं अंतर, त्याची साईज, त्याची गुणवत्ता नंबर 1 दिसते आम्हाला. परंतु आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे बाबा त्याच्यामध्ये की बाबा हे जे सगळं मॅनेजमेंट केलं ऊसाचं तुम्ही, तर कसं मॅनेजमेंट केलं?
सर आपण ह्याची 15 जूनची लागण आहे.
ओके.
ह्या लागणीला आपण उगवून आल्यानंतर कृषी अमृत 10 बॅग आणि त्याच्यामध्ये आपण इतर वैदिक खते हे मिक्स करून टाकली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर ना आपण एक 2 फवारण्या केल्या, त्याच्यामध्ये आपल्या पोषणाच्या फवारण्या झाल्या, fruit charger, crop charger, energy booster.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बांधणी करून घेतली एक साधारण 1.5 महिन्याने.
हम्म.
त्याच्यामध्ये पण आपण कृषी अमृत आणि आपले इतर वैदिक खते असेल ती टाकली. त्याला आपण पाट पाण्यातनं सॉईल चार्जर सोडलेलं आहे
हम्म.
आणि त्याचे फायदे आपण पाहतोयच आत्ता की आपण तुमच्या व्हिडिओमध्ये की आपल्या ऊसाची एकसारखी वाढ झालेली आहे. आपल्या ऊसामध्ये व्हेरिएशन नाही आहे. आपण कॅरेची लांबू पाहू शकता, आपण जाडी पाहू शकता. किंवा तुम्ही तुमच्या आपल्या मातीमध्ये जे भुसभुशीतपणा आलेला आहे तो आपल्याला लगेच कळून येतो की आपली माती भुसभुशीत झालेली आहे, मुळीची वाढ चांगली झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एकंदरीत चांगला फायदा आणि आपला सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा एकदम उत्तम असा रिझल्ट दिसून.
तुम्हाला माहिती कुठून झाली Soil charger technology?
Soil charger technology sir मी सुरुवातीला एक 4 वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरतो. मी सुरुवातीला हां राम सरांचे यूट्यूबचे व्हिडिओ मी जवळपास जो स्टार्टिंगचा व्हिडिओ पहिल्यापासून, त्यावेळेस फक्त आपलं सॉईल चार्जर होतो, तेव्हापासून मी राम सरांचा यूट्यूब चॅनल फॉलो करतो आणि तेव्हापासून मी माहिती पाहतो आणि वापरतो आणि इतर शेतकऱ्यांना देखील त्यांची माहिती देतो आणि त्यांचे व्हिडिओ देखील शेअर करतो.
4 वर्षापासून वापरताय? बर. हां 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 हां. म्हणजे तुम्ही स्वतःच शेतकऱ्याला सांगता की बाबा तुम्ही वापरायला पाहिजे.
हो हो हो.
भरपूर शेतकरी पण तुम्ही वापरायला लावले. याच्या मागचं कारण काय की तुम्हाला असा काय रिझल्ट आला बाबा वेगळे पण की ज्याने तुम्ही एवढे प्रभावित झाले?
की ह्याच्यामध्ये आपलं जे खत टाकल्यानंतर आहे ना, पिकामध्ये एक वेगळाच बदल आपल्याला दिसून येतो. शेवटपर्यंत आपलं पीक थंड पडत नाही किंवा आपल्या ऊसामध्ये दशी पडत नाही, आपली काळोखी टिकून राहते आणि ऊसाची वाढ एकसारखी चालू राहते.
एक समान.
हां,
आता बघा ना, आता आपण इकडे बघतोय सर, एक समान तुमच्या प्रत्येक गोष्ट वाढलेली आहे. तुम्ही कुठेही बघा, म्हणजे वरती पाहिलं तरी हा
सर्व पेर तुम्हाला वरती ऊसाची वाढ सर्व एकदम एक समान दिसून.
आता आता सध्या एवढ्या रोगराई वाढली सर, ऊसामध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम काय असतो की मोवा पडणं, आणि आता तर थंडीचे दिवस चालू आहेत, बरोबर ना सर?
हो,
आणि दुसरी गोष्ट काय की करपा पडतो.
बरोबर.
तुम्हाला त्या समस्येला काय वाटतं, काही तुम्हाला बदल जाणवला का?
आपल्या पिकावरती ह्या समस्या आपल्याला दिसूनच आलेल्या नाहीत.
कसले दिसून आले नाही, म्हणजे गरजच नाही भासली.
नाही नाही.
तुमच्याकडे एक जुना अनुभव बी होता कांद्याचा, हा तुम्ही त्या अनुभवाच्या जोरावरती अनेक प्रयोग करत गेला शेतामध्ये, ऊसाला वापरलं, परत बाकीच्या पिकांना वापरलं.
हो हो हो.
कांद्याचा अनुभव सांगा ना, काय होता तो अनुभव?
कांद्याला सर मी सुरुवातीलाच आपण कांदा लावण्याच्या अगोदरच डोस आपला टाकून घेतो. त्याच्यामध्ये कसं असतं, बरेच शेतकरी आपल्या आंबवणीला डोस टाकतात, त्यांना त्याचे रिझल्ट भेटत नाहीत लवकर किंवा आपला रिझल्ट भेटतात. त्याचं कारण असं की कांद्याची मुळीची वाढी खालच्या दिशेने असते.
हां.
आपल्या शेतकऱ्यांचं इथं काही गणितं चुकतात, पण आम्ही त्याचे वेगवेगळे अभ्यास घेऊन वेगवेगळ्या मार्गदर्शन तज्ञानुसार आपला सल्ला घेऊन त्याच्यामध्ये आपला डोस टाकल्यानंतर असं दिसून आलं की आपला कांदा पीक एकदा लावलं की शेवटपर्यंत कुठलाच त्याच्यावर रोग येत नाही किंवा तो थंडावत नाही, त्याची वाढ चांगली होती, त्याच्या साईज चांगली होती, त्यासाठी आपल्याला वेगळा खर्च करावा लागत नाही आणि आपलं सॉईल चार्ज दिल्यानंतर कांद्याची काळोखी एकदम शेवटपर्यंत टिकून राहते.
वेगळा खर्च म्हणजे तो काय करावा लागत होता तुम्हाला वेगळा खर्च?
तुम्हाला इतर रासायनिकचे फवारे असतील किंवा रासायनिक खते असतील, वॉटर सोल्युबल तुम्हाला पाण्यातून सोडणे असतील, तर ह्याचे दुष्परिणाम असे होतात की सर आपल्या पाण्याचं pH ऑलरेडीच वाढलेला आहे आणि आपल्या जमिनीचं pH वाढलेला आहे, ह्याच्यामध्ये जमिनीचं EC वाढलेला आहे रासायनिक खतामुळे.
हां हां.
ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या जमिनीतील जे पहिले अन्नद्रव्य ते खनिज पडून आहेत खतं, ते अपटेक होत नाहीत. ह्याच्यामुळे आपले पीक व्यवस्थित येत नाही, ह्याच्यामध्ये डिफिशियन्सी दिसते, वेगवेगळ्या रोगांना पीक बळी पडतं, आपल्याला त्याच्यामुळे जास्त खर्च करावा लागतो.
बरोबर,
पण आपले खतं टाकल्यानंतर आपल्या जमिनीचं मऊ येतं, जो मऊ येते आणि सॉईल चार्जर आपण जमिनीमध्ये सोडल्यानंतर आपले जे खतं जमिनीमध्ये पडून राहिलेत किंवा जमिनीत जे दुष्परिणाम झालेत ते सर्व चिलेशन होऊन आपल्या पिकाला लागू होतं आणि ह्याचा मोठा फायदा आपल्या शेतकऱ्यांना होतो.
अगदी बरोबर. म्हणजे बरोबर, म्हणजे तुमच्या पाठीमागे जे ऊस पाहतोय सर, त्याच्यापूर्वी तुम्ही कांद्याला वापरलं होतं, म्हणजे सगळ्याच गोष्टीत तुम्हाला एक्सलंट रिझल्ट आलेले आहेत.
हो हो सर.
शेतकरी तर थोडं घाबरत घाबरत वापरतो पहिल्यांदा सुरुवातीला, तो म्हणतो रिझल्ट येईल का नाही, हे थोडीशी टेक्नॉलॉजी महागच आहे. तुम्हाला काय वाटतं सर, आता तुम्ही एवढा 4 वर्ष वापरताय, 4 वर्षात तुम्हाला असं नाही का वाटलं की थोडंसं महाग आहे किंवा हे वापरल्यानंतर थोडीशी भीतीचं वातावरण आहे, असं नाही का तुम्हाला वाटलं?
नाही सर, ह्याच्यामध्ये महाग वाटतच नाही आपल्याला, कारण आपलं खत ऑलरेडी स्वस्त आहे आणि रासायनिक खतं टाकून आपल्याला जे रिझल्ट यायचे किंवा ज्या पिकामध्ये जे उत्पन्नात वाढ आहे ती दिसून येत नाही आणि शेवट आपल्याला रोगाला खर्च करावा लागतो पिकामध्ये. पण आपलं खत टाकल्यानंतर उलट आपल्या उत्पन्नात वाढ होती. आज तुमचा ऊस जरी 10 टनानं वाढला, तुमचा कांदा आज 2-3 टनानं वाढला, तर ते एक्स्ट्रा उत्पन्न तुम्हाला मिळतेच ना.
अगदी बरोबर, म्हणजे तोटा काहीच नाहीये.
ह्याच्यामध्ये तुमच्या तोटा नाहीच ह्याच्यामध्ये, आणि पैशातमध्ये वाढ होते आणि आपली जमीन जी मुख्य आहे, ज्या जमिनीत भूसुधारक होते आपली जमीन, आपल्या जमीनमध्ये पुढच्या पिढीला आपण चांगली जमीन तयार करून सोपवते आणि आपल्या जमीन जी नापीक होण्यापासून आहे ते आपण सर्वप्रथम वाचवतोय आणि आपण ऑर्गॅनिक अन्न खातोय, ज्यामुळे आपण कॅन्सरपासून वाचू शकतो.
हां हां, अगदी बरोबर.
आज आपला कॅन्सरवरती किती खर्च होतोय.
आज जी शेतकऱ्यांना आम्ही जीव तोडून सांगतोय, रामसर सांगतात की बाबांनो मित्रांनो, मातीचं पोषण करा, माती जिवंत झाली पीक जिवंत होणार आहे, माती मेली पीक मरणार आहे.
बरोबर आहे सर, अगदी
आणि शेतकरी आता जर तुम्ही पाहायला गेलं तर शेतकरी सगळे सगळे मातीवर खर्च करायच्या ऐवजी पिकावर खर्च करू राहिले. वातावरण बिघडलं, मार फवारे, हीच परिस्थिती सगळ्या महाराष्ट्रात चालू आहे.
बरोबर आहे. हा आहे.
परंतु मला सांगा ना की आता रोग कंट्रोल झाली का? जे पद्धतीने केमिकलच्या फवारण्या मारल्या लोकांनी, परंतु रोग कंट्रोल व्हायच्या ऐवजी वाढले,
वाढले रोग
बरोबर आहे सर.
खरे का नाही काका?
हो,
हा, बरोबर आहे का नाही?
आणि रोगाची प्रतिकारशक्ती वाढली.
आता तुमच्या बी क्षेत्रामध्ये आपण व्हिजिट मारली होती, भरपूर मोठा असा तुम्ही ऊस काढला, म्हणजे कुणाला विश्वास नाही बसणार की तुम्ही 59 60 कांद्याच्या बीवरती ऊस काढलेला आहे तुम्ही, बरोबर आहे का नाही? तुम्हाला पण अशी टेक्नॉलॉजी माहीत झाली, बरोबर आहे का नाही?
हां,
तुम्हाला काय वाटतं टेक्नॉलॉजीबद्दल? जी आता समजा तुम्ही तुमचा ऊस पाहिला, पण तुम्ही तुमच्यासारखाच आता इथं ऊस पाहताय, बरोबर आहे का नाही?
आहे ना.
त्याच्यामध्ये काय ऊस पाहून तुमचं काय वाटतं तुम्हाला?
ऊस चांगला आहे आणि ह्याचं पाहूनच मी वापरलेलं आहे.
अच्छा, यांनीच तुम्हाला सांगितलं.
हा,
मी
हा,
यांनी.
सुरुवातीपासून त्यांना सांगतो.
हा.
सुरुवातीला आपल्याला शेतकरी रासायनिक खतामध्ये किंवा इतर कंपन्यांमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक भरपूर झालेली आहे.
बरोबर.
शेतकरी नवीन प्रोडक्टकडे वळताना घाबरतो की बाबा आपले पैसे वायाला जातील, आपल्याला रिझल्ट येईन का नाही, आपलं उत्पन्नात वाढ होईल का नाही, ह्या गोष्टी समस्या त्याच्यासमोर जातात.
हम्म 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 हा हा,
त्याच्यामध्ये त्याची काही चुकी नाही, कारण पूर्वीपासूनच सर्वजण शेतकऱ्यांना त्या पद्धतीने लुटत आलेला आहे.
लुटत आला.
लुटत आलाय, बरोबर. म्हणजे पण SCT वैदिक बद्दल काय वाटतं सर, की आज जी तंत्रज्ञान मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सेवा देऊ राहिलं त्याच्यामध्ये, आणि ज्या पद्धतीने माती खराब होऊ राहिली त्या पद्धतीने जी काय यंत्रणा आमची काम करते, त्या यंत्रणेविषयी तुम्हाला काय वाटतं सगळं पाहून?
अतिशय सर उत्तम आणि एकदम ऑर्गॅनिक आपण जे अन्न देतोय आणि आपण जे ऑर्गॅनिक खतं देतोय ह्याच्यामध्ये जमिनीचं सुपीकता टिकवलीच जाते, त्यातनं उत्पन्न पण वाढ होते आणि शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो, त्यांच्या खिशामध्ये दोन पैसे वाढत आहेत.
हम्म हम्म बरोबर.
आणि याच्या व्यतिरिक्त इतर आपण जे जनता असेल किंवा इतर लोकांना असेल, आपण ऑर्गॅनिक खत दिल्यामुळे त्यांच्या आजारात किंवा त्यांचं शरीर दष्टपुष्ट आणि त्यांना आजारावर कमी खर्च करावा लागतो आणि जेणेकरून कॅन्सरसारखे जे येणाऱ्या काळात आपली 25% वाढ आज भारतामध्ये कॅन्सरसारखे पेशंट वाढतात, अमाप खर्च होतो, ते होत नाही आणि आपल्या सर्वांचं मातीचं, जनतेचं, लोकांचं, सर्वांचं आरोग्य एकदम सुधारतंय.
हा हा हा, बरोबर, सुधारतंय. परंतु आपली टेक्नॉलॉजी सर ऑर्गॅनिकपेक्षाही पुढची टेक्नॉलॉजी म्हणजे कोणती? वैदिक टेक्नॉलॉजी.
वैदिक.
म्हणजे आपण काय म्हणतो, सेंद्रिय आहे, ऑर्गॅनिक आहे, जैविक आहे, परंतु आपण त्याच्याही पुढं जाऊन आपली टेक्नॉलॉजी वैदिक आहे. वैदिक टेक्नॉलॉजीचा सगळ्यात मोठा बेनिफिट काय आहे की तुमच्या जमिनीला कार्बन प्रोव्हाइड करते, आणि बाकीच्या टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे की जमिनीचा कार्बन खाण्यासाठी मदत करते.
येस.
मग जैविक म्हणजे काय, जिथं जीव जन्माला येतात, मग जीव काय करतात, कार्बनला खातात. आपण काय करतोय, जीव निर्मिती होण्यासाठीच कार्बनची खतं अवेलेबल करून देतो.
हा तुमचा किती महिन्याचा ऊस आहे सगळा?
हा साधारण 4 महिन्याचे, 4-4.5 महिन्याचा ऊस आहे सर.
4-4.5 महिन्याचा आहे. बरं, या ह्याच्यामध्ये काय वाटतं आज काय उत्पादन निघेल असं वाटतंय? म्हणजे ज्याला म्हणतो ना बायाचं पाय पाण्यात दिसू राहिले, तर काय वाटतं काय उत्पादन निघेल?
90च्या पुढे सर आपण येतो क्रॉस करण्यामध्ये नक्की सहज.
सहज सहज निघेल, काहीच नाही अडचण त्याच्यामध्ये. हा हा, आताच 12 कांडी, हा आताच मोजा त्याच्या.
4.5 महिने सर, आत्ताच 12 कांडी. हो, बघा ना तुम्ही, 11 ते 12 कांडी आत्ताची. हे जर बघितले ना आपण, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11वी कांडी चालू आहे.
हा हा, चालू आहे. म्हणजे 11 ते 12 कांडी सर आताच ऊस आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
त्याच्यामध्ये मातीबद्दल काय वाटतं सर? आता काय झालं की जीवाणू मरून गेले, गांडूळ तर राहिलेच नाहीत, बरोबर आहे की नाही सर?
नाही नाही.
काय सांगाल, जी माती आहे, माती आज तुमची माती सहज हाताने उकरते, आता उकरून दाखवा मला, आता सहज हाताने उकरते.
ते हो सर.
हा, सहज अशी माती आता नाही पाहायला भेटत सर. हा
सर, ह्याच्यामध्ये आपण जे रासायनिक खतं टाकून मातीमध्ये जे खतं फिक्स केलेत, ह्याच्यामुळे माती कडक झाली, चिबट झाली, चोपण झाली.
हम्म हम्म हम्म
ह्याच्यामुळं अशी माती फक्त आपण सॉईल चार्जर सोडल्यानंतर आणि आपलं जी खते असतील, कृषी अमृत इतर वैदिक खते असतील, ती टाकल्यानंतर माती आपोआप वेगळी होती, मऊ होती, लोणीसारखी होती आणि त्याचा पिकाला इतका भरपूर फायदा होतो की त्याला तुम्हाला मुळीसाठी किंवा तुम्हाला जीवाणू रानात परत सोडावं लागत नाही, की गरजच नाही.
हम्म हम्म
आपण हे खत टाकलं की ते मनाने त्यांचं खाद्य असल्यामुळे ते जीवाणू आपोआप आपल्या रानात खेचले जातात, येतात, वाढतात.
क्या बात आहे. म्हणजे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की आपण जे मॅनेजमेंट केलं त्याच्यामध्ये, तर सगळ्यात परत काय केलं की पहिल्या रेगला आपण 20 बॅग टाकल्या, बरोबर?
बरोबर सर.
दुसऱ्या ह्याला आपण 20 बॅग टाकल्या, म्हणजे रेगला 10-20 बॅग टाकल्या, बुजोट्याला 20 बॅग टाकल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं सॉइल चार्ज किती गेला असेल आतापर्यंत?
सर, 6 लिटर सॉईल चार्जर आपण या क्षेत्राला आत्तापर्यंत सोडलेलं.
दर पाण्यामध्ये सोडता, त्याच्यामध्ये सोडता.
हो हो
आणि तुम्ही असं खत बी आता पांगून टाकले आपलं कृषी अमृतचं, बरोबर आहे की नाही?
हो
खालच्या याच्यामध्ये, म्हणजे ते तुम्ही असं प्रत्येक वेळेस पाठाच्या पाण्याने सोडून देत आहे.
हो. स्लरी करून पण आपण त्याचं सर, आता मोठा ऊस झाल्यानंतर आपल्याला आतमध्ये येता येत नाही, स्लरी करून पण आपण ते सोडतो सर.
हां, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हा, त्याचे पण उत्तम रिझल्ट येतात, पिकाची वाढ थांबत नाही पिकावर.
म्हणजे कंटिन्यू तुम्ही देत राहताय.
हो.
हां, तुम्ही काय सांगाल जे काही शेतकरी आहेत आपले इथले सगळे, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
हां, माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना एवढं सांगेल की तुम्ही आधी निदान नाही तुमचा विश्वास बसत तर तुम्ही 20 गुंठ्या वापरा, अर्धा एकरावर वापरा, 10 गुंठ्या वापरा आणि एकदा वापरून पहा फक्त आणि आपल्या स्वतःच्या डोळ्याने रिझल्ट घ्या आणि मग तुम्ही तुमचा पुढचा निर्णय घ्या.
हम्म हम्म बरोबर. आणि तुमचा रिझल्ट तर समोरच आहे. म्हणजे तुम्ही असं कांडी जर बघितली सर, तर तुमची कांडीचं अंतर बघितलं तर आत्ताच एक इतीच्या आसपास होऊ राहिले, बरोबर आहे का नाही?
हो सर, हो सर.
त्याच्यामध्ये म्हणजे हा नाही म्हटलं ना सर, आज दिसतोय आज 11 कांडी होय सर, म्हणजे किती महिन्याचा ऊस आहे हा साधारण?
4.5.
4.5-5.
4.5, बरोबर आहे का नाही?
हो,
आता आपण असं धरू की हा 12 कांड्या ऊस आहे, 11-12 कांड्यावरती. अजून हा तुटायला सर कमीत कमी 1 वर्षाचा कालावधी जाईल,
हो हो
दहा जाईल.
बरोबर आहे?
हो.
12 ते 14 महिने तुमच्याकडे ऊस तोडतात. म्हणजे सर आपण जरी 12 दोन्ही 24 कांड्या पकडल्या आणि ह्या पर 12 दोन्ही 24, 12 ते 36 कांड्या, म्हणजे साधारण तुम्ही 40-45 कांड्याच्या वरती ऊस आपला सहज जातोय. आणि तुमचा जर ऊस जर नियमाने ठेवला आपण 17-18 महिने, तर मला वाटते सर हा 60 कांड्यापर्यंत 50 कांड्यापर्यंत सहज जाईल, कारण त्याचं
सहज सहज.
सहज जातो सर.
जिवंत उदाहरण तुम्ही आहात, बरोबर आहे का नाही?
हा.
त्यामध्ये तर पाठीमागे आपले काही वितरक पण आहेत, त्यांना पण विचारू. सर तुम्ही पण पाहायला आले, तुम्ही पण थोडं चकित झाले होते की आम्हाला ऊस पाहायचंय बाबा या भागातला, मग तुम्ही वितरक असून चकित झाले की नाही आम्हाला खरंच एवढा मोठा ऊस येतोय का?
हो हो, 100%. वितरक असून चकित होत. हो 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 हो.
काय वाटतं इथं आल्यानंतर?
नाही, मी इथं आल्यानंतर बघितलं ना की खरंच सरांचा कुदळे पाहुण्यांचा जो ऊस आता मी वजन केलं एक कांड्याचं तर 6.75 किलो वजन भरलं, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक मी म्हणतो महाराष्ट्रात नाही भारतात रेकॉर्ड ब्रेक ऊस सरांनी काढलेला आहे.
हा हा हा, क्या बात आहे. हा हा,
आणि एवढं वजनदार ऊस आणि एवढा पौष्टिक ऊस की एवढा वाढून पण तो मुळी सोडलेली नव्हती ऊसानी, म्हणजे एवढं जबरदस्त डेव्हलपमेंट ही फक्त SCT वैदिकमध्येच होऊ शकते, हे 100% खरं आहे.
बर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्याच्यामध्ये कपिल सर काय वाटतंय सगळं पाहून?
हे पाहून जे आता आजूबाजू शेतकरी बघणार ना व्हिडिओ, त्यांना अतिशयोक्ती वाटणार 100%.
हा हा
पण त्या माणसाने ज्यांना अतिशयोक्ती वाटत होती त्यांनी एक ते फोटो पाठवला, ते बघायसाठी बघा येण्यासारखा ऊस होता.
हा,
जे 60 आणि 65 कांड्या ऊस आणि 7 किलो ऊस आजपर्यंत म्हणजे 99% मी तर स्वतः बघितला नव्हता.
बरोबर. हा
5 किलोपर्यंत आम्ही स्वतः मी ॲव्हरेज काढलेलं आहे एक ऊसाचं 5 किलोपर्यंत.
हा हा हा,
पण साधारण 7 किलो ऊस म्हणजे भरपूर झाला, 6.75 7 किलो ऊस.
सुपर से भी ऊपर झाला.
हा, सुपर से ऊपर 120 टन प्लस उत्पन्न आहे आता त्याचं साधारण.
क्या बात आहे,
त्यांनी 50,000 रुपये जरी खर्च केला 3 लाख रुपये असं राहते. जर तुम्ही 40 टन उत्पन्न काढून हे तिप्पट उत्पन्न झालं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे सर, अगदी बरोबर. म्हणजे सर शेतकरी सांगत होते ऊस क्षेत्र परवडत नाही, म्हणजे बागांकडे जात होते, बागांकडे. हा सर तुम्ही काय सांगाल, जे ऊस क्षेत्र सोडून बागेकडे जाऊ राहिले आणि तुम्ही तर म्हणता ऊसामध्ये 120 टन ऊस सहज आम्ही उत्पादन काढतोय, अशा सगळ्या शेतकऱ्याला काय सांगाल?
हो हो हो.
अरे बाबा बागा जे जात होत्या तिच्याकडे रोगराई वाढले तुम्ही, आणि इकडे ऊस क्षेत्रामध्ये तर आम्ही आता 50 पर्यंत कांड्यापर्यंत उत्पादन काढतोय, काय सांगाल सगळ्या शेतकऱ्यांना?
ऊस शेती परवडत नाही असं विशेष नाही. आपलं योग्य नियोजन, आपण कुठून मार्गदर्शन घेतो, आपण कुठले खत वापरतोय, ह्याच्यापर्यंत सखोल अभ्यास आता शेतकऱ्यांनी करणं काळाची खूप मोठी गरज आहे.
हा, अगदी बरोबर,
ह्या गोष्टी आपण केल्या की कुठलंही पीक आपल्याला परवडत नाही असं होतच नाही. त्याच्या मुळाशी जाऊन आपण ज्यावेळेस अभ्यास करतो आणि आपण त्याला काय न्यूट्रिशन देतोय, त्याचं काय रुटीन फॉलो करतोय, त्याला कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन करतोय, ह्या गोष्टी एकदम महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
आणि ह्या जर व्यवस्थापन आपण केले की आपल्याला ऊस काही तर कोणतीही पिकं असेल तुम्ही Soil charger technology ती केली तर आपल्याला ती नक्की फायद्यात आणल्याशिवाय राहत नाही.
आणि त्याचं जिवंत उदाहरण आज आपण सगळ्यांच्या समोर पाहतोय. म्हणजे ऊसाची आज जर सगळ्या जाडी, कॅनॉपी, पानांची ग्रोथ, म्हणजे सगळंच आज एवढी रोगराई वाढून गेली, पण इथं कुठंच रोगराई दिसत नाही. म्हणजे पानावरती बघितलं तर एकदम तेज वाटतंय पानावरती, बरोबर आहे का नाही सर?
बरोबर सर. बरोबर सर.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथल्या भागामध्ये जिथून तुम्ही खतं घेऊन येता?
आमचे भाऊ आहेत शंकर बाळासाहेब शिंदे, हे आम्हाला मार्गदर्शन करतात त्याच्यामध्ये.
ओके सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार सर. शंकर बाळासाहेब शिंदे, मुक्काम पोस्ट राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
Okay, mobile number?
9823417788.
Okay sir तुमचाही परिचय द्या.
माझं नाव कपिल अरविंद शितोळे. मी आपल्या पूर्ण दौंड तालुक्याच्या SCT वैदिकच्या सेवेसाठी काम करतो.
ओके
माझा मोबाईल नंबर आहे 9925072371.
ओके, खूप खूप धन्यवाद सर्वांचा आणि शुभेच्छा सगळ्यांना. Okay, thank you.
धन्यवाद.